नेवाळीमधल्या आंदोलकांनी पोलिसांच्या आवाहनानंतर आत्मसमर्पण केलं खरं, मात्र कोठडीत त्यांच्यावर अनन्वित अत्याचार होत असल्याचा आरोप आमदार गणपत गायकवाड यांनी केलाय. या आंदोलकांना न्याय मिळावा यासाठी डोंबिवलीत आगरी कुणबी समाजाच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. या विरोधात उद्यापासून ठाणे पोलीस आयुक्तालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. दुसरीकडे पोलिसांच्या अत्याचारामुळे आमची सहनशक्ती संपतीये, त्यामुळे पोलिसांनी हिंमत असेल तर वर्दी सोडून समोर यावं असं थेट आव्हान आगरी नेते संजय चिकनकर यांनी दिलंय. त्यामुळे हा वाद आता आणखी चिघळण्याची शक्यता आहे.
माणसांच्या संवेदना समाप्त होतील अशा पद्धतीने पोलिसांनी मारहाण चालू केलेली आहे, हे तुम्हा लोकांना माहिती नसेल. म्हणजे आज म्हणजे असं बोलताना की राजकीय आता आपण स्वतः राजकारण सोडलं पाहिजे असं मला वाटायला लागलंय. ज्यांनी आंदोलन केलं त्यांना पुरस्कार द्यायचे लोक. गांधीजींनी आंदोलन केलं होतं, गांधीजीचा मोठा सन्मान केला गेला आणि आमच्या लोकांनी आंदोलन केलं तर त्यांना कुत्र्यासारखे मारतात.